त्याला वाटलं काहीतरी औषध दिले डॉक्टरांनी लिहून, त्याला काय वाचता येत नसेल. <laughs> आणि ते दुकानदार ते पाहून हसायलाच लागला एकदम. ते कोणत्या डॉक्टरकडे गेले होते? ते म्हणे डॉक्टर कणसेकडे गेलो होतो. मग त्यांनी हे काय लिहिले म्हणे, काय ते म्हणे काय लिहिले, बोंबील लिहिले म्हणे. हा मग सांगितले त्यांनी मला बोंबील लिहिले. म्हटलं काय वाईट आहे त्याच्यात? बोंबील लिहिल्यांमध्ये चूक काय, अयोग्य काय, डॉक्टरने लिहू नये असं काय आहे त्याच्यामध्ये? आणि त्या ज्या फार्मसिस्ट त्यांनी हसण्यासारखं काय?
जर त्याचा ग्लायसेमिक इंडेक्स कमी आहे.
बरोबर की नाही?
तो एक औषधाचा पार्ट होऊ शकतो.
नाही, औषधाचाच पार्ट आहे तो, होऊ शकतो नाही, आहेच आहे तो. म्हटलं माझा पेशंट ग्रामीण भागातला, त्याला मासे मिळतील का रोज? त्याला केले ते परवडतील का? त्याला रोज बाजारात जाऊन आणता येतील का? आणि त्याच्यापेक्षा बोंबील काय वाईट? मग इतकं स्वस्त omega 3चा सोर्स मला सांगा, इतका स्वस्त protein चा सोर्स मला सांगा. नाही तर protein मी काही 4000 रुपये किलोचं लिहायचं का त्याला? 4000 रुपये तो 4 महिने बोंबील खाली. मग याचा विचार आम्ही करायचा का नाही? त्याची कॉस्ट, त्याची अवेलेबिलिटी, त्याचं कल्चरल असोसिएशन, त्याचे प्रेफरन्सेस.